Hi guys, welcome back my YouTube channel. तर Nirjara patil आगरी कोळी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे आज आहे रक्षाबंधन आणि माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीतील सर्व भावांना बहिणींना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि खूप दिवसांनी माझा ब्लॉग येत आहे, तर तुम्ही समजून घ्या मला की म्हणजे मला टाईम नसतो म्हणून मी ब्लॉग बनवत नाही. आणि आज रक्षाबंधन निमित्ताने मी आज ब्लॉग बनवते. इकडे भाऊस बसलेला, याला राखी बांधायचे. इकडे मम्मी आहे. आणि मी कशी दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे का जळतोय माझ्यावर? जळका भाऊ, नशीब काळा आहे, गोरा असत अजून जळला असता माझ्यावर. चला तर भावाला राखी बांधून घेते मी.
राजकुमारी बहीण तू लाडली,
ओ राजकुमारी बहीण तू लाडकी,
अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी.
अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी. अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी. अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला.
घे
भाऊ पैसे द्या,
ये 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 घे.
पैसे टाक, पैसे टाक, पैसे टाक, पैसे टाक, आता लवकर पैसे टाक.
पैसे टाक रे. अरे लवकर लाव ना प्लॅन.
पैसे दे.
लाडू खा खा.
तर गाईज बघू शकता माझ्या भावाने मला एवढी मोठी नोट दिली, कंजूस भाऊ.
इथे
तर सो गाईज आता काका सुद्धा आलेले आहेत आणि मम्मी राखी बांधायला घेतले मम्मीने. आणि इकडे बघू शकता मम्मी राखी बांधते.
राजकुमारी बहीण तू लाडकी,
अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी.
अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी.
आणि दुसरी
अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी.
घ्या आता पराठा बाया लोक देखा.
अगाग माझे बहिणी.
तर सो गाईज आता आम्ही राखी बांधून आता मामाकडे जायला निघलोय. आणि इकडे मम्मी काका.
शशी ये बघ थोडी
चला आता आम्ही मामाकडे जातो. आणि मामा सांगणार राखी बांधायला मम्मी चाललेली आहे. किती वर्षातून मम्मी? बऱ्याच वर्षातून. तर आता भेटूया मामाकडे गेल्या. तर सो गाईज आता आम्ही स्टेशनला, डोंबिवली स्टेशनला आलेलो आहोत. डोंबिवली स्टेशनला आलो आणि आत्याकडनं गजरे घेत लावले. आता गजरे दे लवकर.
बोल ना, कोणती देऊ?
आता मी चालले तिकीट काढायला. मम्मी गजरे घेते तर तिकीट काढताना भेटते तुम्हाला. तर सो गाईज आता आम्ही डोंबिवली स्टेशनला आलोय आणि प्लॅटफॉर्मला गर्दी बघू शकता, किती गर्दी. आणि अजून ट्रेनचा आता पता नाही, तर ट्रेन आल्यावर भेटूया आपण.
तर सो गाईज आता आम्ही मामाकडे पोहोचलेलो आहोत आणि मामाकडे म्हणजे दोन पावणे तीनला काय किती निघले ना, तर आता आम्ही पोहोचलेलो सव्वा चारला. ट्रेन एवढ्या लेट आणि एवढी गर्दी. बदलापूरकरांना तुम्हाला एकच आव्हान आहे, बाबा ट्रेनला गर्दी कमी करा रे. हे बघू शकता किती वाजले, सव्वा चार झालेत. आम्ही दोनच्या आसपास काहीतरी निघलो, सव्वा दोनच्या आसपास. आम्हाला दोन तास लागले. काय गर्दी ते बदलापूरकरांनो, ट्रेनला गर्दी नका रे करू. तर भेटूया मम-, मम्मी मामा सांगा राखी बांधतो. तर सो गाईज आता आमचा मोठा मामा आलेला आहे. मम्मी आता राखी बांधणार. मम्मी किती खुश.
राजकुमार
तर सो गाईज आता मम्मी मामाला आरती करते.
बहीण तुला रखी.
अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी.
अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी. अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी. अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी.
तर तर सो गाईज बघू शकता मम्मी भांडते, मम्मी पैशांसाठी भांडते.
काय?
तर सो गाईज आता आम्ही चाललो घरी आणि पावसाने घेतले जोर. मामा रिक्षा काढतोय इकडे येऊ, मामा पण चालला. मामा bye bye bye, आई बाय.
Bye bye bye
हा
bye bye. असे सण परत नको येऊ दे. Bye bye.
असे सण परत नको येऊ दे, बहिणीचा एकच सण असतो. चला पला बाबा.
पाणी सगळं आतमध्ये घरात.
तर सगळ्यात आता मामा सोडायला आलता. मामा बाय. आता आम्ही चाललो घरी. तर हे घाणीचा पाणी बघू शकतो बदलापूर स्टेशन.
तर सो गाईज आता आम्ही डोंबिवली स्टेशनला पोहोचलो. अशी गर्दी, रिटर्न ट्रेनला जाणार नाही, सणासुदी तरी ट्रेनला जाणार नाही. बघू शकता गर्दी. मम्मी आलो, मम्मीला सांगते आली मी, मतलब डोंबिवली स्टेशनला आली फायनली. आता चालली मी घरी. बघू शकता गर्दी खतरनाक. तर गाईज आमचा लालू काका, लालू काकाचं लगीन करायचं आहे.
कुठे पोर असेल ते सांगा.
कुठं पोर असेल तर सांगा लवकर लवकर. आमचा बाप्पा या स्टँडला कामाला आहे. तर हा आहे रामनगर पोलीस स्टेशन समोरील स्टँड. कोणाला माहित नसेल तर सांगून देते. लाईव्ह नाही, युट्यूब
लाईव्ह
आहे काय आहे काय काका किती जणांनी राखी बांधले बघू?
मोबाईल आपला.
काय कोणी बांधली नाही का? सांबा सगळ्यांना सांगता राख्या बांधायला. तर आमच्या पप्पाला शोधता आणि आम्ही घरी जातो आता. तर सो गाईज आता दीदी सुद्धा आली आणि भाऊजी भाऊजी सुद्धा आल्यात. आणि आता मी भाऊजींना राखी बांधते. घरी आली आणि पंधरा मिनिटातच भाऊजी आले. आता दीदीकडे ब्लॉग सुपूर्त करून पुढे ती कंटिन्यू करणार आहे.
मग तू बाबूला राखी लावायला सांग ना.
राजकुमारी बहीण तू लाडली,
ओ राजकुमारी बहीण तू लाडकी.
अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी.
अगाग माझे बहिणी तुझ्या.
तर सो गाईज आता भाऊजींना राखी बांधून झाले. आता मी चालले तिसऱ्या भावाला राखी बांधायला बाजूच्या बिल्डिंगला. दीदी आणि मी दोघी जणी चाललोय. तर आता तिथे गेल्या भेटते. तर सो गाईज आता मी बिल्डिंगमध्ये आले तिसऱ्या भावाला राखी बांधायला.
तिचं पण अख्खा पेटे वाटते.
आणि इकडे आंटी दिवा लावते, दीदी, मम्मी आणि इथे मी.
घे
भाऊ झोपलेला, तो आता गेला फ्रेश व्हायला. तर फ्रेश होऊन आल्यावर आम्ही राखी बांधू. आणि
अशा दोन ठेवल्यावर काय असं कुछ नहीं खाया, पानी ले लिए.
तर भावासनी भावाची झोप झाले, आंटीने रसगुल्ला आणले. रसगुल्ला खाऊन घेता.
एका खा रसगुल्ला एका एका हे अगले साल
एक तोंडाने तरी बोलतो दुसरा और एक एक और खाओ.
अगले साल दोनों बीत जाएंगे.
बस.
राजकुमारी बहीण तू लाडली,
ओ राजकुमारी बहीण तू लाडकी.
अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी.
अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी.
दुसरी बहन नहीं आनी चाहिए मेरे रिश्ते में.
आता डब्ल्यू
हाँ
दूसरी बहन नहीं मेरे रिश्ते में आनी.
आला दूसरी राखी उधर जा रही मेरे राखी में. फोटो काढायला बघा ही कशी उभी राहिले. काय जुगाड आहे, एक नंबर जुगाड आहे. तर सगळं इथे बाप्पाला ब्लॅकमेल करत लावलेला आहे, बघू शकता. हे काय यांचं बोलणं चाललंय, रिटर्न बोलाल का? नाही नाही भेटणार नाही.
पैसे द्या बाबूजी तिला.
क्या बोल रहे? तर सो गाईज आता दीदी पप्पाला राखी बांधते, कारण की पप्पाला बहिणी नाही आहेत, असून सुद्धा राखी बांधायला येत नाही. जे आहे ते स्पष्ट आहे, मी ते ब्लॉगमध्ये टाकणार. तर आम्ही पप्पाला राखी बांधतो दरवर्षीप्रमाणे. मी सकाळी बांधली, दाखवली नाही ब्लॉगमध्ये, आता दीदी बांधते.
राजकुमारी बहीण तू लाडली,
काय बोलली?
ओ राजकुमारी.
बाबा पोरीला पाचशे टाकलं, मला एक रुपया नाही, असा कसा बाप तू? किती नालायक, स्वतःला पाचशे भेटलं तर मला बोलतो मुठ्ठी बंद ठेव, कोणाला दाखवू नको. कशी घेऊन पळाली जागी. सुख दे लवकर लवकर पोराव दे. बाबा बाबा हे कुठला देव असला, हे व्हिडिओ काढला पाहिजे. अरे अरे
बघितला ना तुम्ही?
बहीण तू लाडली.
तर सो गाईज आता आंटी पण राखी बांधते पप्पाला.
ओ राजकुमारी बहीण तुला लाडकी.
हा, राहू दे, तसंच तो बांधायचं. तू बांध,
अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी.
ती बांध.
अगाग माझे बहिणी तुझ्या भा